आहे. तरी देखील काही जण जीव धोक्यात घालून सेल्फी काढायचा प्रयत्न करतायत, तर काही तरुण विनाकारण नदीत उतरायचा प्रयत्न करतायत. यामुळे महापालिका प्रशासन आणि पोलिसांकडून गस्त घालण्यात येते. अग्निशमन दलाचं एक पथक देखील या ठिकाणी दाखल झालंय. कोणीही नदीपात्रामध्ये जाऊ नये असं आवाहन काठावरून केलं जात आहे.
नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये पुराची परिस्थिती ही गोदावरीची वाढत आहे, त्यामुळे नाशिकच्या महापालिकेचं जे पथक आहे ते आता या गोदाकाठ परिसरामध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर पुराच्या पाण्यामध्ये जाऊन या ठिकाणी काही पर्यटक असेल, नाशिककर असेल, ते आतमध्ये जाऊन या ठिकाणी आपला जीव धोक्यात घालून फोटो काढत असताना, सेल्फी काढत असताना आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर महापालिकेचं पथक देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि महापालिकेच्या माध्यमातून या संपूर्ण गोदाकाठच्या परिसरात असलेले पर्यटक आणि नाशिककरांना वारंवार आवाहन केलं जात आहे की या ठिकाणी पुराची परिस्थिती ही वाढू शकते. गंगापूर धरणातून देखील पाण्याचा विसर्ग हा वाढवला जातो आहे आणि एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी जे रामकुंड परिसरामध्ये आहे त्या ठिकाणी देखील पुराचं पाणी हे आजपर्यंत शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून नाशिक महापालिकेचं पथक देखील या ठिकाणी आपल्याला पेट्रोलिंग करताना पाहायला मिळत आहे. या संपूर्ण परिसरात असलेले पूर बघण्यासाठी आलेले नाशिककर पर्यटक यांना हटवण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर नाशिक महापालिका असेल, त्यासोबत नाशिक पोलीस असेल, सुरक्षा रक्षक असेल, या संपूर्ण गोदाकाठच्या परिसरामध्ये तैनात आहेत आणि एकूणच या संपूर्ण परिस्थितीमध्ये कोणतीही अघटित घटना घडू नये यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वारंवार या नाशिककरांना त्यासोबत पर्यटकांना आवाहन केलं जात आहे आणि या पुराचं पाणी जे वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर नाशिक महापालिकेच्या माध्यमातून आणि नाशिक पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले पूर बघण्यासाठी आलेले जे नाशिककर आहेत आणि पर्यटक आहेत त्यांना या ठिकाणी या संपूर्ण परिसरातून हटवण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन मयूर बारगेचा शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
तर भंडाऱ्यामध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. जिल्ह्यातील सर्व नदी नाल्यांच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. गोसेखुर्द धरणातून देखील विसर्ग वाढवण्यात आलाय. गोसेखुर्द धरणाचे 9 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडून 39,768 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. सकाळी 2 दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू होता, मात्र हा विसर्ग आता वाढवण्यात आलाय. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर पाण्याचा विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे. आणि यानंतर आपण बघणार आहोत दिवसभरातल्या इतर सर्व महत्त्वाच्या बातम्या धावत्या स्वरूपात महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये. विदर्भामध्ये गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला हवामान विभागाकडून पावसाचा रेड अलर्ट जारी.
अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्णा प्रकल्पाचे 2 दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये 6.8 क्युसेकनं विसर्ग. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुक्ताई धबधबा प्रवाहित. 50 फुटांवरून कोसळणारा धबधबा आणि हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची एकच गर्दी. भंडाऱ्याच्या गोसेखुर्दचे 9 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडले. धरणातून 39,768 क्युसेक वेगानं विसर्ग. भंडाऱ्याच्या सिहोरा गावामध्ये पावसाचं पाणी घरात शिरल्यामुळे मोठं नुकसान. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. भंडाऱ्यामध्ये तुमसर तालुक्यातील चुल्हाड ते सुकडी नकुल या गावांना जोडणाऱ्या पुलावरून पावसाचं पाणी वाहू लागल्यामुळे वाहतुकीसाठी मार्ग बंद. गोंदियातील तेरोड्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी. तिलक वॉर्ड परिसरातील सखल भागामध्ये साचलं पाणी. यवतमाळच्या घाटंजीमध्ये पावसाची संततधार. पावसामुळे वेगवेगळ्या ठिकाणी 2 जणांचा मृत्यू. बुलढाण्याच्या चिखली, मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी. पुण्यातील खडकवासला धरणानं 4000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. खडकवासला, वरसगाव, पानशेत आणि टेमघर धरणामध्ये एकूण 66% पाणीसाठा. साताऱ्यामध्ये कोयना धरणातून 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. साताऱ्यातील वाढेमधील वेण्णा नदीवरील पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण. वाहनधारकांची गाडी चालवताना कसरत. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण 80% भरलं. धरणाच्या स्वयंचलित दरवाजापर्यंत पोहोचलं पाणी. कोल्हापूरमध्ये 2 दिवसांपासून पावसाची विश्रांती. त्यामुळे पंचगंगा नदीबरोबरच जिल्ह्यातील इतर नद्यांची पाणी पातळी स्थिर. उजनी धरणाची पाणी पातळी 85%वर. आषाढी सोहळ्यामध्ये महापुराचा धोका नको म्हणून प्रशासनानं उजनीतून पाणी सोडणं केलं होतं बंद. मुंबईतल्या धरणांमधला सरासरी साठा 68%वर. 7 धरणांमध्ये गेल्या वर्षी याच दिवशी होता फक्त 14% साठा. वैतरणा नदीपात्रामध्ये 3000 क्युसेकनं विसर्ग सुरू, तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पालघरमधील धामणी धरणाचे 5ही दरवाजे उघडले. धामणी आणि कवडास धरणामधून सूर्य नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. पालघरमध्ये 150 विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून प्रवास. शाळेत जाण्यासाठी पार करावा लागतो धोकादायक साकव. विक्रमगड तालुक्यातल्या घाणेघर गावच्या मुलांची रोज कसरत. नाशिकमध्ये गोदावरीच्या पूरपरिस्थितीमध्ये वाढ होण्याची शक्यता. गंगापूर धरणातून सकाळपासून 6336 क्युसेक पाण्याचा विसर्ग गोदापात्रात.
केली आता पाण्याखाली असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर नाशिकच्या शहरी भागामध्ये देखील
गोदावरी नदीच्या पुरामध्ये काही तरुणांची स्टंटबाजी. नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये तरुणांकडून जीवघेणा अतिरेक. नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून गोदावरीच्या काठावर पेट्रोलिंग. गोदावरी नदीच्या पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे नागरिकांना नदी किनारी येण्यास मज्जाव.
नाशिकच्या गंगापूर धरणातून 6336 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. गोदाघाट परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. गोदाकाठावरील पूजा साहित्याची छोटी दुकानं, टपरींचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. गोदाकाठावरील रस्त्यावर पाणी. पावसामुळे नाशिकच्या बाजार समितीमध्ये फक्त 30% भाजीपाल्याची आवक. यामुळे भाज्यांच्या दरामध्ये प्रति किलो 50 ते 60 रुपयांनी वाढ. नाशिकच्या दुगारवाडी धबधब्याजवळ अडकलेल्या 15 ते 20 पर्यटकांचा व्हिडिओ समोर. पर्यटकांचं आकर्षण असलेल्या दुगारवाडी धबधब्यावर अडकलेल्या मुलांना रेस्क्यू करतानाचा थरार व्हिडिओ समोर.
निफाडवाडीत चार माणसं वाहून जाण्यात अपयशी नाही ठरले.
नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणातून 43,882 क्युसेकनं विसर्ग. नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे विसर्ग वाढवला. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील 6 धरणांची पाणी पातळी झपाट्यानं वाढल्यामुळे पुणेगाव धरण 75% भरलं. धरणातून नंदा नदीमध्ये 100 क्युसेक पाण्याचा विसर्ग. नाशिकच्या सटाण्यातील हरणबारी धरण ओव्हरफ्लो. मोसम नदीपात्रामध्ये 2500 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू. मालेगावमधील सुरगाण्याच्या पश्चिम पट्ट्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अंबिका नदीच्या उपनद्यांना पूर. चणकापूर धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग. नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये पावसाचा जोर. सायखेडा गावातील नदीपात्राजवळील वीट भट्टीला पाण्यानं वेढलं. अकोले तालुक्यातील रंधा धबधब्यामध्ये तरुण पडला. सुदैवानं दरीत कोसळण्याआधीच हा तरुण पोहत काठावर पोहोचल्यामुळे बचावला. नाशिकच्या इगतपुरीमध्ये शहरातील वसंत पवार नगर परिसरामध्ये नागरिकांच्या घरामध्ये शिरलं पावसाचं पाणी. संतप्त नागरिकांचा भर पावसामध्ये प्रशासनाविरोधात ठिय्या. अहिल्यानगरच्या भंडारदरा आणि निळवंडे धरणातून 8500 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. प्रवरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये होत असलेल्या पावसामुळे वाल्हेरी धबधबा प्रवाहित, परंतु धबधब्याच्या ठिकाणी कुठल्याही उपाययोजना नसल्यामुळे पर्यटकांकडून नाराजी. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यासह 300 खेड्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 53% पोहोचल्यामुळे दिलासा. रत्नागिरीच्या दापोलीतील हरणे गोवा किल्ल्याची पडझड. काही दिवसांपूर्वीच प्रशासनाकडून किल्ल्याच्या डागडुजीचं काम पूर्ण झालं होतं. त्यानंतर पहिल्याच पावसामध्ये बांधकाम कोसळल्यामुळे नागरिकांकडून नाराजी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या हलक्या पावसाच्या सरी. सिंधुदुर्गातील एकूण 34 मध्यम आणि लघु पाटबंधारे प्रकल्पांमध्ये 70% पाणीसाठा. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच बाजारपेठांमध्ये भाज्यांच्या दरात वाढ. परत जिल्ह्यातून होणारी भाजीची आवक कमी होत असल्यामुळे आणखी काही दिवस दर चढे राहण्याचा अंदाज. समृद्धी महामार्गासाठी शेत जमिनी देणारे आदिवासी कुटुंब मोबदल्याच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मोबदला देण्याची सूचना उपमुख्यमंत्री eknath shinde यांची लेखी उत्तरात माहिती.
बैलजोडी नसल्यामुळे शेतकऱ्यानं घेतला जीव खांद्यावर. बीडच्या केज तालुक्यातील भाटुंब्यातील प्रकार. लातूरच्या शेतकऱ्यापाठोपाठ बीडच्या शेतकऱ्याचा व्हिडिओ देखील व्हायरल. लातूरच्या आणखी एका शेतकऱ्याची दयनीय अवस्था समोर. वैजनाथ सूर्यवंशींनी बैलाच्या जागी स्वतःला जुंपून कोळपणीचा जीव घेतला हातात.